नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, ब्रेकिंग न्यूज. राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीस प्रस्ताव वित्त विभागाकडून परिपत्रक निर्गमित झालेला आहे. एकतीस पाच दोन हजार चोवीस रोजी. काय या सविस्तर वृत्त जाणून घेऊया. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून सगळ्यांना याचा लाभ मिळेल. तर मित्र हो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी निवारण समितीबाबत प्रस्ताव राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेले आहे. सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीतील त्रुटींचे निवारण करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार वेतन त्रुटी निवारण समितीला नियुक्तीच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीत अहवाल शासनास सादर करावयाचा आहे. याकरिता सर्व मंत्रालयीन विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांकडून शासनाकडे प्राप्त झालेल्या आहेत. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी निवारणाबाबतचे प्रस्ताव प्रस्तुत शासन निर्णयात परिच्छेद क्रमांक तीन व चारमध्ये वेतन तरतुदीप्रमाणे कारवाई करून सादर करण्यास आलेले आहे. या अनुषंगाने प्रस्ताव सोळा मे दोन हजार चोवीस पूर्वी सादर करण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार कळवण्यात आले होते. तथापि निवडणुकीच्या कामकाजासाठी विभागातील अधिकारी आणि कर्मचारी हे कर्तव्यावर असणारे पंधरा मे दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रानुसार एकतीस मे दोन हजार चोवीसपर्यंत प्रस्ताव सादर करण्याबाबत विभागांना कळवण्यात आले आहे. तर अद्यापपर्यंत काहीच मंत्रालयीन विभागाकडून प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. आता सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचे कामकाज व विधानमंडळ अधिवेशनाच्या कामकाजाचा विचार करून वेतन त्रुटी निवारण समितीबरोबर प्रस्ताव सादर करण्यास प्रशासकीय कारणास्तव दिनांक दहा जून दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. याकरिता सर्व विभागांना कळवण्यात आले आहे की विभागाच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय कार्यालयाकडे विभागाकडे प्राप्त झालेल्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबतचे अहवाल शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीसमधील परिच्छेद क्रमांक तीन व चार येथील नमूद तरतुदीप्रमाणे कार्यवाही करून दिनांक दहा जून दोन हजार चोवीस पूर्वी वित्त विभाग सेवा नऊ कार्यासनाकडे वेतन त्रुटी निवारण समितीकडे अभिप्रायासह सादर करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. तसेच हे सदर वेतन त्रुटीची जे प्रस्तावाबाबतचा gr आहे तो मी आता तुम्हाला स्क्रीनवर स्क्रोल करतोय. या संबंधाने ज्या ज्या कर्मचाऱ्यांना वेतन त्रुटीचे प्रस्ताव सादर करायचे आहेत ते सादर तुम्ही करू शकता. वेतनवाढीसाठी मुदतवाढ मिळालेली आहे. या मुदतवाढीचा तुम्ही सगळ्यांनी नक्कीच लाभ घ्या. एकमेकाला शेअर करा. माहितीचा व्हिडिओ वाटत असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहि चांगल्या माहितीसोबत. जय महाराष्ट्र.